सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन व काँग्रेस कमिटी कामगार सेलच्या वतीने सोलापूरचे सुपुत्र संदीप करंजे साहेब यांची शासनाने सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती केल्यामुळे सोमपा अधिकारी युनियन पदाधिकारी कर्मचारी वर्ग यांच्या प्रमुख उपस्थित भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, सायमन गट्टू, गौतम नागटिळक यांनी मनोगत व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी नूतन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे साहेब यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन व कामगार सेलच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी सोमपा अधिकारी युनियनचे पदाधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक अतिरिक्त आयुक्तपर्यंत झेप मारणं ही काही साधी बाब नाही. त्याच अनुषंगाने आज कर्मचाऱ्याच्या वतीने, साहेब सगळे कर्मचारी आहेत, इथं कोण सुद्धा बाहेरचा व्यक्ती नाही आहे. आम्ही सगळे काम करणार आहोत. जरी आम्ही गणित गतरा विभागाकडे असेल, क्लार्क असतील, तर साहेब आम्ही सर्वप्रथम कर्मचारी आहोत. हा सत्कार तुमचा खरा सत्कार आहे, तो ऑफिसमध्ये होत आहे. आणि साहेब सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की साहेब ही सफाई कर्मचारी काम करत असताना त्यांच्या वर्गीतून जमा केलेल्या खर्चातून आपला सत्कार आहे. सगळ्यात मोठी ही शान की बाब आहे साहेब. सांगायचा मुद्दा काय साहेब की आज आपली अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती झाली. ज्यावेळेस
अतिरिक्त आयुक्तपदी सोलापूरचे सिटी इंजिनियर साहेब यांच्या रूपानं संदीप कारंजे साहेबांना प्रथम जे बहुमान मिळाला त्याबद्दल मी सर्वप्रथमतः त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
जसं बापूंनी सांगितलं की बाबा अर्धवट न्याय कर्मचाऱ्यांचा जो विषय आहे तो विषय ऑलरेडी प्रस्तावित आहे. त्या प्रस्तावित अनुषंगाने मी आयुक्त मॅडम असतील किंवा खोडे साहेब असतील त्यांच्याशी बोलून तो विषय कशा पद्धतीनं लवकरात लवकर मंजूर करून शासनाकडे देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर जे मंत्रालयामध्ये दैनिक साहेबाकडे जो विषय आहे तर त्या पंचांच्या या सेवकांचा कायम करायचा जो विषय आहे त्यामध्ये मी स्वतःही दाईजी साहेबांशी मी त्यांना विनंती करेन की बाबा हा विषय आमच्या कर्मचाऱ्यांचा आहे आणि त्या कर्मचाऱ्यांच्या
महानगरपालिकेच्या अतिरिक्त सहाय्यक आयुक्तपदी अतिरिक्त आयुक्त यापदी कारंजे साहेब यांची.